त्याच वेळेस. आणि तो उपदेश असतो फक्त, आणि तेही जास्त बडबड नाही, दोन शब्दाचा असतं, हित उपदेश. हो, संतांचा हित उपदेश असतो. ते काही असं तसं सांगत नाही, याचं ते सांगत नाही की गेले बा आता ते अमकं अमक्याने मला असं असं केलं, त्याच्यावर काहीतरी उपाय सांगा. उपाय सांगणारे संत वेगळे, त्याच्याकडे गर्दी जास्त असतात. आमच्या घराला काहीतरी केलं, सांगा उपाय, त्यालाही संत म्हणतात मग लोक. मग त्याने सांगावं ते अमकं घ्या, ते तमकं करा, या दिवशी असं करा, त्या दिवशी ते इकडे एवढ्या गाठणी मारा, तिकडे तेवढं तसं करा, झाले सुरू. मग लोक म्हणतात अरे तिकडे जास्त गर्दी होते, मग ही पोथी वाचा, ती पोथी वाचा, ते अमकं करा, ते असं करा, तिकडं मंदिरात जाऊ नका, हरिभक्ती करू नका, माझंच नाव घ्या, दुसऱ्याचा मंत्र म्हणू नका. आता रामकृष्ण हरी मंत्र वाईट आहे का? मग नाही, नाही म्हणत नाही, नाही म्हणायचं म्हणजे आमच्या आम्हाला तर चालत नाही,
असं पूर्वीपासून तर आलेले आहे महाराज असं नाव नाही.
नाही चालत तर जा. हा? राम कृष्ण हरी, राम रामाचा जप कोण करत? भगवान शंकर,
हा.
आहे का नाही?
मंत्र
एकदा काय झालं, पार्वतीने प्रश्न विचारला शिवाला, का हो म्हणे तुम्ही ते असं त्रिपुंड असा लावता, ऊर्ध्वपुंडही लावता, सगळा अंगाला भस्म लावताय, काय? महाकालला भस्म आरती असते बाबा, सगळा भस्म लावला अंगाला. तो भस्म कोणता? चिता भस्म. शिवपुराणामध्ये आता काय शिवपुराण आपल्याला कळतं की लोकांना फक्त पाणी घालायला सांगितलं डोक्यावर म्हणून पाणी वतीत राहते नुसतं, पण त्याला नियम आहे. नुसतं पाणी होतं, तोंड कुणीकडे पाहिजे आपलं, आपण कसं उभं राहिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, सगळ्या गोष्टी त्याला नियम आहे. नुसतं पाणी ओतायचं म्हणून ओतायचं नाही देवावर. एक लोटा जेल घाला, पण कसं घाला हे माहिती आहे का? कुठलं नाही नाही सांगेन ना, आता एक लोटा जेल घालायला सांगितलं ना, घेतलं पाणी ओतलं, घेतलं पाणी ओतलं, नाही का? त्याला पद्धती आहे, नियम आहे. तसं फेकलं तरी तो घेतोच म्हणा, तो घेत नाही असं नाही, पण त्या नियमाने केलं तर अधिक चांगलं.
पार्वतीने प्रश्न विचारला शिवाला की का हो, तुम्ही म्हणे सगळं भस्म अंगाला लावता म्हणे, ते काय म्हणे कशासाठी लावता म्हणे एवढं भस्म? काय नाही मेलेल्या माणसाचं भस्म. हा? शिव म्हणाले, अगं या मायेमुळं तुला कळत नाही काय आहे ते, ठीक आहे नाही? मनुष्याचं मेलेल्या माणसाचं भस्म मी का लावतो शरीराला? त्याचं कारण आहे की मनुष्य ज्यावेळेस आपला प्राण सोडून देतो, मनुष्य मेल्यानंतर एक प्राण जातो. प्राण, अपान, व्यान, उदान, समान असे पाच आहेत आणि पाच उपप्राण आहेत. तर प्राण, अपान, व्यान, उदान आणि समान हे निघून जातात, तरी पण मेल्यानंतरही पाच प्राण शिल्लक राहतात. हो. आपल्या शरीरावरती जे काही रोम आहेत, केस आहेत, हे केस किती आहेत आणि छिद्र किती आहेत? एक रोम आणि एक छिद्र. जिथं एक केस आहे ना सगळे, हे आउट कोटी आहे. आउटकी होती पहिली, निमकी, पावकी, सवाकी पूर्वी होती, आता नाही. आता नेमकी कळत नाही सवा, आता कॅल्क्युलेटर घेतलं का मग करता सगळं ते नेमकी. आता पाडे पण नाही आणि याच्यावर इंटरव्ह्यू होते, मग ते जातं तिथं, त्याला कळत नाही. ते कॅल्क्युलेटर असलं तरी हिशोब चालतो, आहे की नाही? आणि त्यातले त्यात वायफाय बंद पडावं, रेंज कमी पडावी, संपलं कामच झालं बँकेचं. आता बंद झालं म्हणते ते, आता तुम्ही नंतर या थोड्या वेळात. हे खोळवलं का काम, आहे की नाही? सगळं यंत्रिक झालं, शरीर यंत्रावर चालायला लागलं आता सगळं. आता रोबोट येतील, माणसाचं काही काम राहिलं नाही, ठीक आहे. आजची परिस्थिती, मनुष्याच्या अंगावर किती रोम आणि किती हे छिद्र आहेत? आउट कोटी. हा, नेमकी, पावकी, सवाकी, अडीचकी, ऐक, दीडकी, पाऊनकी होतं का नाही? आउटकी, एक आउट म्हणजे किती? साडेतीन. मग आउट कोटी छिद्र, साडेतीन कोटी छिद्र आणि साडेतीन कोटी रोम आहेत शरीरावरती.
मग या शरीरावरती जे रोम आणि रंध्र आहेत, त्याच्यामध्ये जे प्राण आहेत ते नाग आहे, कृंकल आहे, जे दत्त आहे, असे पाच पंचप्राण जे काही आहेत, हे पंचप्राण उपप्राण ते शिल्लक राहतात मेल्यानंतर सुद्धा बरं का. मेल्यानंतर सुद्धा केस वाढतात माणसाची, तसं जर ठेवलं ना तर केस वाढतात. ती क्रिया चालू असते त्याच्यामध्ये शरीरामध्ये. सर्पदंशाने मेल्यानंतर सुद्धा आठ दिवसांनी माणूस जिवंत केलेला आहे, अशी काही उदाहरणं आहेत. सर्पदंशाने मेल्या, विष उतरवला आणि नंतर माणूस जिवंत झाला, पुन्हा त्याच्यात पंचप्राण आले. या क्रिया चालू असतात. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये पुरण्याची पद्धत नाही, टवकी फुटेपर्यंत तिथं थांबावं लागतं, जाळण्याची पद्धती आहे. ते एकदा ती टवकी फुटली की मग समजायचं गेला, सगळे संपले, प्राण गेले. मग ते फिरवायचं कशासाठी? मडकं फिरवावं लागतं.